म्हणजे आज सुनबाई आलेल्या आहे, तर ह्या मोठ्या सुनबाई आहे, ह्या लहान्या सुनबाई आहे. तर यांच्या सोबत एक आज शिवरायाचं गीत म्हणणार आहे मी आता.
देशासाठी आहुती दिली प्राणाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. देशासाठी आहुती दिली प्राणाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. धन्य धन्य जिजाऊ माता, तिने जन्मिला असा विधाता. धन्य धन्य जिजाऊ माता, तिने जन्मिला असा विधाता. बोळवण करा सुभेदाराच्या सुनाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. बोळवण करा सुभेदाराच्या सुनाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. बालपणामध्ये घेऊन शिक्षण, भारत मातेचं केलं रक्षण. बालपणामध्ये घेऊन शिक्षण, भारत मातेचं केलं रक्षण. भगवा फडकून शान राखिली देशाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. भगवा फडकून शान राखिली देशाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. देशासाठी आहुती दिली प्राणाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. शिवाजी राजे जन्मला नसता, हिंदू धर्म बुडाला असता. शिवाजी राजे जन्मला नसता, हिंदू धर्म बुडाला असता. वळ उघडा इतिहासाच्या पानाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. वळ उघडा इतिहासाच्या पानाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. देशासाठी आहुती दिली प्राणाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. धन्य धन्य शिवाजी राजा, त्याने जमिल्या आशाई फौजा. धन्य धन्य शिवाजी राजा, त्याने जमिल्या आशाई फौजा. रायगडाची चढतो ग पाहेरी, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. रायगडाची चढतो ग पाहेरी, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. देशासाठी अवधी दिली प्राणाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची.